Beed येथे विभागीय नाट्यसंमेलनाला आलेले मंत्री उदय सामंत यांनी राज्याच्या राजकीय मंचावर बारामती ते मंत्रालय, मुंबई ते गुवाहाटी, व्हाया सुरत व मी पुन्हा येईन ही तीन नाटके गाजवली. या तीन नाटकात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार व देवेंद्र फडणवीस हे प्रमुख भूमिकेत होते, असे म्हटले. त्यावर कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी सर्व नाटकांमध्ये मी आणि उदय सामंत हे कॅमेरामनच्या भूमिकेत होतो असं म्हटलं. नाट्यसंमेलनाच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर या मंत्रिद्वयांचे राजकीय नाटकावरील हे भाष्य आता चर्चेचा विषय ठरत आहे.
आणि मी काय म्हटलं
नाही, प्रमुख भूमिका भाऊंची आहे असं म्हणाला.
सांगतो, मी आज आम्ही नाट्य परिषदेच्या कार्यक्रमासाठी होतो. तिथलं वातावरण हे हलकं फुलकं असलं पाहिजे. कायमस्वरूपी आम्ही राजकीय तोऱ्यामध्ये त्यांचं वावरलो. शेवटी ती कलाकार लोक आहेत आणि ते कलाकार लोकांचं म्हणणं असतं की राजकीय लोकांचं त्या व्यासपीठावर काय त्यांचा उपयोग नसतो, अशा अनेक टीका होतात. त्याच्यावर मी असं बोललो की आम्ही देखील कलाकार आहोत, आम्हाला देखील या व्यासपीठावर येण्याचा अधिकार आहे. तुम्ही जसं सत्य घटनेवर आधारित नाटक लिहिता तसं आमच्या देखील लोकांनी लिहिलेलं आहे. त्याच्यामधले एक आहे बारामती ते मंत्रालय, दुसरं नाटक आहे मुंबई गुवाहाटी व्हाया सुरत आणि तिसरं नाटक आहे आता त्याचे निर्माते, कलाकार, दिग्दर्शक.
आता निर्माते, कलाकार, दिग्दर्शक याच्या बाबतीत सर्व उद्योगमंत्री बोलले, पण माननीय उद्योगमंत्र्याची भूमिका आणि माझी भूमिका याच्यामध्ये कॅमेरामॅनच्या पलीकडे दुसरं काही नाही.
चला, कोल्हापूरला जोडण्याचा का प्रयत्न होतोय, तर कोल्हापूरला जी कनेक्टिव्हिटी आता क्रिएट होते, म्हणजे नागपूरवरनं गोव्याला जाणारा शक्ती मार्ग, त्याच्यानंतर समृद्धी महामार्गाला कनेक्टिव्हिटी होईल.
शक्ती
आमच्याकडचे एअरपोर्ट सुधारत आहेत आणि आमच्याकडे कोस्टल बेल्ट आहे. 720 किलोमीटरचा समुद्रकिनारा जो आहे पूर्ण कोकण पट्ट्यामध्ये, त्याच्यामुळे इथनं सगळ्या जे काही आंबा असेल, काजू असेल, मासे असतील, पश्चिम महाराष्ट्रामधल्या भाज्या असतील, त्या सगळ्या एकत्रपणे.